नमस्कार. व्हिडिओ बघून तुम्ही समजलेलं असताल आम्ही खंय जातो. आमका आज बोलवलेला व्हिडिओ काढू, तर तुमका दाखयते थंय कसा काय असता. तुमका सगळ्यांका सुद्धा जावचे एकदम मन असता, थंय तुमका आता घेऊन जाते आणि कसा काय हा, काय रेट हा तेंचो, कसा काय केला जाता सगळा दाखवतो. मी आणि माझ्या मित्राक बोलवलेला, तर चला तुमका दाखवते कसा काय आता. असं आहे आता आता देवळाचं दर्शन घेऊन. पाया पडान झाला आणि मित्राची वाट बघित राहुलं. ह्यो काय टायमार येणार नाही, एकदाच इलो लेट लायला मात्र आज खूप यो घेणी. जर तुमका शिरोडा वेंगुर्ल्यातून येऊचा असतं या साईडीन येऊ शकतात, आरोंदे रोडाक. तर आम्ही आता जातलो राईट साईडीक. गोव्यातसून येऊचा त्यांका या साईडीन येऊ शकतात, अरंबोल साईडीन. काका माहित ना, त्याका त्याका फोन मार, फोन मार. तुमका काय माहिती नसताला. चला तर आमच्या बरोबर व्हिडिओ बघा. चला
एकदाची येऊन मात्र पोचलेलो असो. तर ह्या असा आजोबाचा देव, केरीतला प्रसिद्ध देव. पहिले म्हटलं देवाच्या पाया पडान घेऊया, देवाचा आशीर्वाद घेऊया मस्तपैकी आणि मगे जाऊया स्कूबा डायव्हिंग वगैरे करू. देवाचा आशीर्वाद घेतल्यावर कसं मन एकदम प्रसन्न आता आणि सगळं नीटनेटकं जाता. म्हटलं आशीर्वाद घेऊया आधी.
आम्ही येऊन पोचलेलो असो आता Omkar water sport जवळ. तर तुमका दाखयतं कसं काय आता. आमचेच मित्र तडे त्यांच्याने आमका आमंत्रण दिलेला, तर तुमका घेऊन जाते, दाखवते कसं काय आता.
इले इले आधी डॉल्फिन तर दिसले आमका, तुम्ही सुद्धा बघूच शकता त्या व्हिडिओत, किनाऱ्यावरनच दिसले आमका इसून. पहिली सेफ्टी फर्स्ट, जॅकेट वगैरे घातलो आणि जाऊच्या तयारीक निघालो.
नाही महादूळ.
ह्यो तर काय खूपच खुश होतो, नाचाकच लागलो बघा तर डान्स त्याचो.
एकदाची बोटीत बसलो आणि जाऊन निघलो आमच्या लोकेशनवर. चला तर
जॅकेट वगैरे घालून दिलेला आणि आता आम्ही जातो असो. दाखवायचं कसा काय आता.
माझ्या मनान भरली सकवरी. अजून पापलेट ना त्यांना दाखवतो आम्ही.
आमची इच्छा होती की आमका सुद्धा स्कूबा डायव्हिंग वगैरे करूची होती. त्या ओमकार स्पोर्ट मार्फत आमका पूर्ण आता ती इच्छा.
इच्छा पूर्ण होता. आणि thanks to special thanks to Akshay, Rajesh and Parag.
Parag त्यांच्यानी आमका आमंत्रण केला
आणि त्यांची एन्जॉयफुल मुवमेंट आमका जगात गावली. That thank you.
आणि आता तुमका दाखवतो कसा काय असतं. तुमका तर येऊचा असा तर तुम्ही नक्कीच या आडे. भारी आहे
Omkar water sport, Keri beach, Goa.
आता दुसऱ्या एका बोटीतून दुसऱ्या बोटीत जातो, त्याच्यातून सगळा करतलो आम्ही.
Mouth एक डर के आगे जीत है.
सांस नहीं लेने की ओनली फॉर माउथ ब्रीथिंग. मुंह से लेना है, मुंह से ही छोड़ना है. नोज से सांस लोगे तो साइड से पानी जाएगा और आप पैनिक हो जाओगे, इसलिए सिर्फ माउथ ब्रीथिंग, समझ में है ना? उसके बाद आपके हाथ जो रेगुलेटर में प्रॉब्लम हो रहा है, मास्क वगैरह ऊपर आने में, तो ऊपर वाला सिग्नल दिए, नीचे से निकालते हैं, सेकंड रेगुलेटर
स्कुबा डायव्हिंगचं माहिती सुद्धा कसा काय होता सगळं दाखवलं मी. पाण्यात जाऊन काय करूचा, कसं जायचं, सिग्नल काय द्यायची, कसं त्यांच्याने बरोबर सांगल्यानी. त्या फक्त तुम्ही फॉलो करा आणि ते तुमका बरोबर पाण्यात कसं तर घेऊन जातले, मासे वगैरे सगळं काय दाखवतले जा होय. आता तुमका तुम्ही नक्कीच या आडे. नंबर
अरे पोराक कशी किस मारताय तशी मार.
मेल्या काय ना मेलो बी आता उडून दिता का पाण्यात. ते सुद्धा काय मस्त गाईड करतं, तरी सुद्धा ह्यो आपलं बघित बियाता बियाता आहे का ना, पॅनिक होता नाही अडे ह्यो. पॅनिक झाल्यास तर तुम्ही बियाता ना. तो भाऊ तो कसो गेलो आणि ह्यो हा.
भियाची काही एक गरज नाही. आरामात या, आरामात. सुद्धा काय भारी गाईड करतात.
मी तर तयार झालोय खालते जाऊ मस्तपैकी. त्यांच्यानी बोलायला तर मी लगेचच गेलोय खालते जाऊ. अक्षय काय आपलोच माणूस हा, तो बोलायला आणि त्याच्याबरोबर गेलोय. बघा आता काय होता आता.
इधर का राइड इधर ही करना पड़ेगा.
हम्म.
थंड कसं उडतो वर
वरती असताना तुका फील जावता नाही, खाली गेला समजतला कळला. नाकान श्वास घेऊ नको, लिप पॅक कर.
पाण्यात बघा आता कसले मासे दिसतले ते तुमका. तुम्ही तर बघलेले नसेल, तुमका दाखवतो व्हिडिओत बघा आता. स्कूबा डायव्हिंग तर मस्त करून झाला, आता करतलो पॅरासेलिंग.
खयचे व्हिडिओ तू?
तर बघा तुम्ही काय काय आता
भावानो, आमका जवळ का पाण्यात आशीर्वाद देऊन चाललो गेलो, पण मजा येईल भावानो.
पाण्यात
ही मजा आमका ओमकार ओमकार नक्की विजिट करा. ही मजा घेऊची एकदम मस्त मस्त जरा तुमका मजा करून गावताला.
करून गावतला माणसं सुद्धा मस्त मन मिळावं एकदम नक्की या तुम्ही
यांची मेहनत हो, सगळे आमचे मित्र सुद्धा असत हयसर.
कॉन्टॅक्ट करू जा, तर तुमका खाली दिसतले मी नंबर वगैरे,
तर आमचा व्हिडिओ शेअर करा आणि आम्ही डिटेलमध्ये सगळे डिटेल ड्रॉप करतो, सो तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा.
तुम्ही नक्की या एकदा.
पॅरासेलिंग तर करून झाली, मग म्हटलं स्पीड बोटीन फिरूया.
हा.
स्पीड बोटीन फिरान झाल्यानंतर या दुसऱ्यात बसलो. या कायता भारी होता, असलो ओढीत घेऊन जाय होतो आमका. आज तर मस्त एन्जॉय केलो. तुम्ही पण एकदा नक्कीच या हडे.
तर आम्ही एन्जॉयमेंट घेतलेली आहे आणि बसली आहे केरीम Beach ला. का अडीच हजारामध्ये सगळा करून गावतला.
Lunch, complimentary beer.
Beer.
तर विजिट करा भावानो Omkar water sport Keri. Thank you.
Page असतो.
हा बरोबर.
हा.